श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण बघत असतो. स्वामी भक्तांनो, जसा प्रत्येक देवाचा सिद्ध मंत्र असतो त्याप्रमाणे आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा श्री स्वामी समर्थ हा सिद्ध षडाक्षरी मंत्र आहे. असे नेहमी म्हटले जाते की श्री स्वामी समर्थ हा मंत्र जर तुम्ही सतत जपला तर याचे हजारो लाखो फायदे आहेत. हाच मंत्र जर तुम्ही मनापासून सतत जपला तर तुम्हाला दुसरी सेवा करायची सुद्धा गरज नाही. स्वामी भक्तांनो, या मंत्राचे काही फायदे आहेत ते आपण बघूयात. श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या नित्य जपाने आपला दिवस अतिशय उत्तम जातो. श्री स्वामी समर्थ मंत्राच्या जपाने माणसाची अनेक आजारातून मुक्तता होते किंवा जुना काही आजार असला तर आरोग्य पण सुधारते. या मंत्राच्या जपाने विचार, आचार, मन शुद्ध होतात. या मंत्राच्या रोजच्या जपाने मानसिक शांती मिळते. श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या नित्य जपाने हाती घेतलेल्या तसेच जीवनातील सर्व कामात यश मिळते. या मंत्राच्या नित्य जपाने आपले जीवन आनंदी होते. ज्या लोकांना खूप राग येतो त्यांनी तर हा मंत्र सतत जपावा. लक्ष्मी प्राप्तीसाठी श्री स्वामी समर्थ हा मंत्र रोज जपला पाहिजे. एखाद्या व्यक्तीकडून होणारी फसवणूक आणि निराशा या मंत्राच्या सतत जपाने टाळता येते. श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या नित्य जपाने वास्तू पवित्र होते व वास्तूचे दोष हळूहळू दूर होतात. या मंत्राच्या नित्य जपाने मुलांचे शिक्षण सुधारते. या मंत्राच्या जपाने मुलांना चांगले संस्कार लागतात. घरातील व्यक्ती हरवली असेल तर श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या जपाने ती व्यक्ती सापडते. सर्व संकट, दुःख, समस्या, वाईट विचार यातून बाहेर पडायचे असेल तर हा मंत्र रोज जपावा. या मंत्राच्या नित्य जपाने मन पॉझिटिव्ह राहते. घरात काही वाद होत असेल तर या नित्य जपाने व महाराजांच्या आशीर्वादाने वाद संपतात. या मंत्राच्या नित्य जपाने स्वामींचा वास घरात नित्य असतो. या मंत्राच्या जपाने मनातील सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण होतात. या मंत्र जपाने मोक्षप्राप्ती होते. कर्जमुक्ती हवी असेल तर कष्ट करावेच लागणार, पण या मंत्राच्या जपाने कष्टाला अध्यात्माची जोड मिळाली तर तुम्ही कर्जमुक्त होऊ शकता. अपेक्षेप्रमाणे नोकरी मिळत नसेल किंवा धंदा व्यवस्थित चालत नसेल तर या मंत्राच्या जपाने खूप फायदा होऊ शकतो. कोर्ट मॅटर, कायदेशीर किंवा मालमत्ता प्रकरण यामध्ये काही त्रास होत असेल तर या नामाच्या जपाने सोल्युशन मिळते. यातून आपण सही सलामत बाहेर पडू. रात्री झोप लागत नसेल तर झोपण्याच्या आधी या नामस्मरणाने शांत झोप लागते.
या मंत्राच्या जपाने आत्मविश्वास वाढतो. लहान मुलांनी या मंत्राचा जर रोज जप केला तर बुद्धिमत्ता वाढते, बुद्धी शार्प होते. त्यामुळे आपल्या लहान मुलांना सुरुवातीपासूनच श्री स्वामी समर्थ मंत्र जपायला लावा. पुढे भविष्यात येणारी संकटे आधीच दूर होतात आणि आपले आयुष्य सुलभ होऊन जाते. या नामाच्या जपाने आपल्या प्रारब्धाची तीव्रता कमी होते. श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या नित्य जपाने जन्मजन्मांतरीचे पापे नष्ट होतात. काही अनामिक भीती वाटत असेल तर या नामाच्या जपाने भीती हळूहळू कमी होत जाते. दिवसभरातील सर्व कामे यशस्वीरित्या पार पाडतात. एखाद्या सेवेकऱ्याचं लग्न जमत नसेल तर स्वामींना साकडे घालून हा मंत्र रोज जपावा. संतती होत नसेल, डॉक्टर उपचार करून पण थकला असाल तर श्री स्वामी समर्थ नामाचा जप सुरू करा, बघा काय फायदा होतो ते. वाईट व्यसन सुटत नाहीये तर ते सोडण्यासाठी प्रयत्न करा आणि आपल्या या प्रयत्नांना यश मिळावं म्हणून हा मंत्र रोज जपा. श्री स्वामी समर्थ या नामाच्या सतत जपाने पितृदोष यातून होणाऱ्या समस्या दूर होतात. या मंत्राच्या नित्य जपाने वाचा सिद्धी प्राप्त होते. वाईट विचारांचा मनावर प्रभाव होत नाही. बघा स्वामी भक्तांनो, हे मी तुम्हाला 35 फायदे सांगितले. यापेक्षा असंख्य फायदे जे तुम्ही या मंत्राच्या जपाने अनुभवू शकतात. एक लक्षात घ्या स्वामी भक्तांनो, आपण स्वामी समर्थ महाराजांची उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत जितक्या वेळा शक्य आहे तितक्या वेळा त्यांचं नामस्मरण करायचं, याला कोणतंही बंधन नाही. आणि त्यानंतर तुम्ही स्वतः प्रचिती घ्या की तुम्हाला काय फायदा झाला. स्वामी भक्तांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती 1990 हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.